खुर्चीवर बसलेले असतील किंवा कोणी जे खाली आसनावर बसले असतील त्यांनी ताट बसायचं आहे. डोळे झाकायचे आहेत, मिटायचे आहेत, हात जोडायचे आहेत आणि आपण काल जशी सर्वांसाठी सर्वांच्या कल्याणासाठी प्रार्थना केली तशी प्रार्थना मी करतो. तुम्ही फक्त डोळे मिटून तिला स्मरण करा. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवत. आता विश्वात्मके देवे तेणे वागज्ञ तोषवावे, तोषोनि मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची संकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल ते तोयला हो प्राणी जात. हे स्वामी समर्थ, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर. तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. ज्या पालकांनी आमचे पालन पोषण केले, आमचे रक्षण केले, आम्हाला सक्षम केले, त्या पालकांचे आम्ही आभारी आहोत. ज्यांच्या प्रेरणेने आणि प्रेमाने आम्ही पुढे जात आहोत, राहिलो, ते नातेवाईक, मित्र, परिवाराचे, शिक्षकांचे मंगल कर, ते सर्वजण सुखी आणि सुरक्षित राहू दे. स्वामी, आजवर सांभाळले, भविष्यातही सांभाळा. आतापर्यंत जपले, भविष्यातही जपा. आतापर्यंत जसे दिले तसे देत राहा. जोपर्यंत हा श्वास आहे तोपर्यंत तू माझा आहेस, तुझा एकमेव आश्रय आहे. स्वामी दया करा, सर्वांचे कल्याण हो, सर्वांना आनंदी हो. आम्हाला एकमेकांवर मनापासून प्रेम करण्यास मदत कर. अनेक गैरसमजावर मात करण्यास आणि क्षमा करण्यास सक्षम बनव. माझ्या सर्व कुटुंबांना, मित्र परिवाराला, नातेवाईकांना सुखी, आरोग्यवान, आनंदी आणि भक्तिवान कर. ओम शांती शांती शांती. अवधूत चिंतन श्री सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्वांनी डोळे उघडायचे आहेत, दोन्ही हातांचं घर्षण करायचे, चेहऱ्यावरनं फिरवायचं आहे. आता नामस्मरण आणि मंत्र जप या दोन गोष्टींचा या दोन गोष्टी ज्या आहेत यातील भेद काय आहे हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. नामस्मरण आणि मंत्र, नामस्मरण आणि मंत्र हे दोन्ही सुद्धा परमेश्वराची नावं घेण्याचे साधन आहेत, पण फरक दोघांमध्ये काय आहे हा समजून घेणं खूप गरजेचं आहे. मंत्र जे आहेत, मी तुम्हाला मागच्या निरूपणामध्ये सांगितलं होतं की मंत्र जे आहेत हे मंत्र एका विशिष्ट ध्वनी समूहांचा गट आहे. विशिष्ट ध्वनींना एकत्र करून त्यांचा समूह केलेला आहे आणि त्यांचा गट बनलेला आहे की ज्या असे ध्वनी एकत्र केलेले आहेत की त्याचा इम्पॅक्ट मानवी शरीरावरती होतो, मानवी शरीरावरती होतो, मानवी मनावर होतो, मानवी जीवनावर त्याचा इम्पॅक्ट होत असतो. कारण त्या पाठीमध्ये फिजिक्स आहे. ध्वनी हे शास्त्र आहे आणि ध्वनिशास्त्रावरती आधारित ते कंपनं तयार केली गेली. विशिष्ट शब्दा ध्वनींची एकत्र करून त्यांची कंपनं तयार केली गेली आणि ही हजारमध्ये मोजली जातात, हे मागच्या वेळी तुम्हाला सांगितलं होतं. मग ती जी कंपनं चुकीचा उच्चारण केल्यानंतर ती चुकीची कंपनं तयार होतील. मग चुकीची कंपनं तयार झाली तर चुकीचे परिणाम मिळतील. म्हणजे आपण जे उच्चारण करत असतो त्या उच्चारणामधली कंपनं जर आपण व्यवस्थित निर्माण नाही केली तर त्याचा अर्थाचा अनर्थ होतो. उदाहरणार्थ, आई आपल्या मुलाला, पाल्याला, अरे तू गाढव आहेस का रे, कळत नाही का, असं जेव्हा ती म्हणते त्यावेळी त्या मुला तिच्या शब्दाचा राग येत नाही. पण तेच जर कोणी परक्या माणसाने हे उच्चार केले तर त्याला प्रचंड राग येईल.
शब्द तेच आहेत, पण उच्चारणामधली जी कंपन होती ती आईच्या मुखातून निघाली असल्यामुळे ती सॉफ्ट होती, मऊ होती आणि तिचा परिणाम त्या मुलाच्या वरती असा झाला की ते आपल्याला आपली चूक कळाली आणि ती दुरुस्त केली गेली. पण जर एखाद्या अनोळखी माणसानं तू गाढव आहेस का रे, कळत नाही का तुला, असा जर त्यांनी बोलला तर त्याला काय वाटेल, माझा अपमान केलेला आहे. तिथे वैमनस्य निर्माण होईल. शब्द तेच आहेत, पण उच्चारण मधले अंतर बदललं की त्याचा अर्थ बदलतो. तुम्ही साधारण उदाहरण देतो तुम्हाला, बघा तुम्हाला पटेल त्या उदाहरण. तुम्ही घरामध्ये राम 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 श्रीराम जय राम जय जय राम किंवा राम राम हा मंत्र पुष्कळ वेळा बोललेला सुद्धा आहात. आपल्या महाराष्ट्रामध्ये अशी परंपरा आहे की कोणी आपल्याला भेटला की आपण राम राम पाहुणं, राम राम असं म्हणायची आपल्याला आपल्यामध्ये प्रथा आहे की जेणेकरून येणाऱ्याचं आपण रामाच्या नावाने स्वागत करायचं. पण हे रामनाम आपण जेव्हा बोलतो ते आपला आनंद निर्माण करतो. पण तेच रामनाम एखाद्या तिरडीच्या मागे चालताना बघा कसं असतं, उच्चारण बघा त्याचे कशात, राम नाम सत्य है, सत्य बोलो सत्य है, राम नाम सत्य है. बरं, तिथे पण रामच आहे, पण आपण घरात येतो राम असतो, पण तिथली फ्रिक्वेन्सी जी आहे, तिथली ऊर्जा जी आहे, किती निगेटिव्ह वाटते. तिरडीच्या मागे चालणारे लोक सुद्धा रामाचा जप करत असतात, पण तिथली फ्रिक्वेन्सी निगेटिव्ह असते. आणि घरात जेव्हा आपण राम नाम करतो किंवा एखाद्या पाहुणा येतो जर राम राम करतो, त्यावेळेची एनर्जी ही पॉझिटिव्ह असते. तर मंत्रांचं सामर्थ्य म्हणजे काय, तर मंत्र जे आहेत हे योग्य उच्चारणामध्येच झाले पाहिजेत, तरच तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळेल. मी कोणाला टीका करू इच्छित नाही किंवा कोणाचं उणं काढत नाही, पण पुष्कळ लोक जी आहेत, पुष्कळ भक्त मंडळी आहेत, ते गायत्रीचा जप करतात, महामृत्युंजयचा जप करतात, दत्तमाला मंत्राचा जप करतात, अनेक जप करतात. मी ऐकला होता तो मध्ये गायत्री मंत्राचा जप. इतक्या घाईघाईमध्ये आणि एवढ्या फास्ट ते उच्चारण चालू होतं की त्या मंत्राचा जो इम्पॅक्ट जीवनावरती फरक पडावा किंवा प्रभाव पडावा असं काहीही घडणार नाही. कारण ते एवढ्या वेगामध्ये उच्चारण चालू होतं आणि चुकीचं उच्चारण असल्यामुळे काय झालं, ती पॉझिटिव्ह एनर्जी त्यांना लाभली का? नाही लाभली. त्यांना एकच मानसिक समाधान काय मिळालं, आज आम्ही गायत्री मंत्राचा जप केला, आम्ही रुद्राचा जप केला, आज आम्ही कालिकेचा जप केला, आज आम्ही दत्ताचा जप केला. तुम्ही जे मंत्र म्हणताय त्या मंत्राचा जर उच्चारण तुम्ही चुकीचं करत असाल तर त्याचा रिझल्ट कसा मिळणार तुम्हाला? फक्त मानसिक समाधान मिळणार आहे तुम्हाला. काय मिळणार आहे? मानसिक समाधान. काय मिळणार? किंवा आम्ही गायत्रीचे अनुष्ठान केली. मी आश्चर्यचकित झालो, ती ताई ज्या होत्या तेवढ्या गायत्री मंत्र फास्ट म्हणत होत्या. त्यानंतर मी मध्येच एक ऐकलं की रुद्रपाठ हा चमक मंत्र असा चमक ती मंत्र चालले होते, ते पण करत होते, ते भक्तीने करत होते, पण ते चुकीचे उच्चारण होते. मग त्यांचे परिणाम किती वेगळे होतील हा आपण विचार करत नाही. मंत्रांचं तेच असतं. मंत्रांचे जर व्यवस्थित उच्चारण झाली तरच त्याचा प्रभाव जीवनावर पडतो, अन्यथा त्याचा प्रभाव जीवनावर पडत नाही. नकारात्मक फक्त मानसिक समाधान मिळतं आपल्याला की हो मी मंत्राचा जप केला, मग रिझल्ट का नाही मिळाला? तर कोणीच सांगत नाही रिझल्ट का नाही मिळाला. मग विश्वास उडून जातो आपला, काय नाही बाबा हे बोगस आहे, मंत्रमंडळाने काही होत नाही, असा आपला विश्वास वाटायला लागतं. पण आपण हा विचार करत नाही, मी ते मंत्र जे होते त्यांचं उच्चारण व्यवस्थित केलं का, त्यासाठी मी वेळ व्यवस्थित निवडली का, त्यासाठी मी आसन व्यवस्थित ठेवलं घेतलं का. कारण ज्यावेळी तुम्ही मंत्राचं उच्चारण करत असतात त्यावेळी तुमच्या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होत असते आणि ज्यावेळी ऊर्जा निर्माण होत असते ती तळपायाच्या पासून जमिनीकडे जात असते.
अधोगामी असते. म्हणून मंत्राचा जप करताना खाली आसन घेणं खूप गरजेचं आहे. आणि ते आसन असावं, घोंगडी असावी, लोकरीचं आसन, लोकर असते ना, त्या लोकरीचं आसन असावं किंवा घोंगडी असावी किंवा दर्भासन असावं. या आसनामधून ऊर्जा जमिनीकडे जात नाही. तुमच्या शरीरातून निर्माण झालेली ऊर्जा जर जमिनीकडे निघून गेली, अर्थिंग मिळतं ना तिला, आणि मग ती तुम्ही तयार केलेली ऊर्जेचा तुम्हाला वापरच करता येत नाही मग, कारण ती एनर्जी काय झाली, वेस्ट झाली ना, निघून गेली जमिनीकडे. तर हा जो आहे मंत्रांचं तसं आहे की मंत्र उच्चारण फार महत्वाचं आहे. शांतपणे योग्य वेळी तो करता आला पाहिजे. दुसरं गंमत सांगतो की तुमचं मन अशांत आहे आणि त्यावेळी तुम्ही मंत्राचा वापर करतात, मंत्राचं उच्चारण करत आहात, त्यावेळी अशांत मनामधून मंत्राचं उच्चारण करताना ते चुकीचं होतं किंवा तिथे योग्य ती ऊर्जा वापरली जात नाही. पण तुमचं आपल्या डोक्यात काय असतं, मला आज हा नियम आहे, एवढं पटापट करायचं आणि मला जायचंय, निघायचंय. मनामध्ये अशांती असते. मला कुठं जायचंय, मला कामाला जायचंय, मला शेतात जायचंय, मला अमक्या ठिकाणी जायचंय, तमक्या ठिकाणी जायचंय, मला मुलांचं करायचंय, हे करायचंय ते, आणि मला फटाफट फटाफट करून जायचंय. तुम्ही एवढ्या घाई घाई गडबडीमध्ये त्या गोष्टी करता, त्या गोष्टींचा तुम्हाला रिझल्ट मिळत नाही. कारण की अर्ध लक्ष कुठं असतं, त्या कामामध्ये अडकलेलं असतं, अर्ध लक्ष मंत्राकडे असतं. मग त्याला माझ्या भाषेत म्हणतात पाट्या टाकणं. गवंडी डोक्याला पाटी घेऊन येतो, त्या ठिकाणी एका ठिकाणी घमेल्यावरती ती माती असते, ती सिमेंट असतं, ते खाली टाकतो, परत निघून जातो, परत सिमेंट माती घेऊन येतो आणि तिथे टाकतो. त्याचा काय, त्याला काही परिणाम घडत नाही. मग आपण असे पाट्या टाकून फायदा आहे का? पुष्कळ ताई दादा ठराविक सकाळी उठतात, भडावर बरोबर मंत्र म्हणतात, पटापट आपलं कामाला निघून जातात. माझं एकच म्हणणं आहे की मंत्र म्हणणार असाल तर एकदाच म्हणा, चालेल. काही गरज नाही की तुम्ही 108 वेळा म्हटलाच पाहिजे आणि 1 करोड तुम्ही जप केलाच पाहिजे. पण जो एकदा जरी मंत्र म्हणा, तो मनापासून म्हणा, एवढा मनापासून म्हणा की तो परमेश्वरापर्यंत पोहोचला पाहिजे. परमेश्वर म्हणजे कोण? या एकूण विश्वामध्ये पसरलेली ऊर्जा. परमेश्वराबद्दल पण आपण बोलूया. परमेश्वर म्हणजे कोण?
नंतर मला आठवण करून द्या, याच्यावर निरूपण आपण घेऊया. तर मंत्राचा जो आहे तो मंत्र आपण एवढा घाईघाईने म्हणतो आणि मग आपल्याला रिझल्ट मिळत नाही आणि मग आपण आपल्याच धर्माला, आपल्या शास्त्राला दोष देतो. पण त्या शास्त्रातला दोष नसतो, धर्माचा दोष नसतो. त्यांनी सायंटिफिकली मंत्र निर्माण केलेले आहेत, पण आपण त्याचा वापर चुकीच्या पद्धतीने करत असतो, त्यामुळे आपल्याला त्याचा रिझल्ट मिळत नाही. जर तुम्हाला मंत्रांचा रिझल्ट हवा असेल तो योग्य जागी, योग्य वेळी, योग्य पद्धतीने त्याचे उच्चारण जर तुम्ही केले तर तुम्हाला 100% त्या मंत्राचा उपयोग होतो. हे झालं मंत्राचं.